नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत कामठा आ, परिसरामध्ये. आ, पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा,
नमस्कार. शिवलिंग शंकरराव कांचनगिरे,
आ, आपलं गाव आणि पत्ता सांगा सगळं,
गाव कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पासष्ट.
बरं सर, आता या आपण प्लॉटला जे पूर्ण आतापर्यंत ट्रीटमेंट घेतली ती कोणाकडून घेतलेली आहे?
ते सर प्रवीण सर अ, को- सुखकर्ता कोळगाव कृषी कृषी विकास केंद्र.
कोळगाव सुखकर्ता पूर्ण ट्रीटमेंट सुरुवातीपासून आहे ना?
हा, पूर्ण सुरुवातीपासून त्याची ट्रीटमेंट.
बरं बरं ठीक आहे सर. आता आपल्या प्लॉटला जे आपण फुटव्यासाठी जे डोस वापरला होता सर, अं, तर त्याचे आपल्याला रिझल्ट कधी वाटले? आपलं कोणते कोणते प्रोडक्ट वापरले मला सांगू शकता का सर?
सर अ, सरनं सांगितलं होतं एक सुपर न्यूट्री चार्जर.
हां, सुपर न्यूट्री चार्ज घेतलं ना, एकरी एक बॉटल घेतली ना?
हा हो, हा एकरी एक घेतली आणि चौदा अठ्ठेचाळीस चौदा अठ्ठेचाळीस अडीच किलो घेतलेले आणि थायोग्रीन तीन किलो.
हां, नेक्सा कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस एक अं, अडीच किलो घेतलेले, आणि दुसरं काय घेतलेलं आहे? फाईव्ह ग्रेन तीन किलो घेतले. बरं, आता वापर करून किती दिवस झाले?
आठ दिवस झाले सर.
आठ दिवस झाले. आपल्याला याच्यामध्ये रिझल्ट काय वाटला सर? आपण दोन एकरसाठी घे- आधी एकाच एकरसाठी घेतलेलं आहे ना सर?
एकाच एकरसाठी आणलं होतं सर, तर रिझल्ट छान वाटल्यामुळं
आता दुस- दुसरीकडे सोडायचं का आपलं?
दुसरीकडे सोडण्यासाठी आणलेलं आहे.
बरं बरं, आपण सध्या परिस्थिती दाखवूया. आपल्या फुटवेची परिस्थिती बघा. आता आपण याच्या अगोदर आलेले आहे याच्या प्लॉटला. आता जे शेतकरी बंधूंनो बघा, एकदम सुदृढ असे फुटवे बघा, मागून सुद्धा सुरुवात झाली. हा एक फुटवा याच्यावर आलेला आहे बघा शेतकरी बंधूंनो. हे बघा, याच्या स्टंपची जाडी वगैरे अं, व्यवस्थित आले बघा. हे बघा, हे बघा फुटवे, हे बघा हा फुटवा, हा फुटवा, अं, हे बघा हा फुटवे. हे शेतकरी बंधूंनो अं, असे सुदृढ दर्जेदार जेव्हा फुटवे प्लॉटला येणार नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं अं, उत्पादन होणार नाही. बघा असंख्य असे जबरदस्त आणि अं, दर्जेदार फुटवे. हे बघा हा फुटवाच आहे एवढा मोठा. अं, तुम्हाला काय वाटतं या प्लॉट म्हणजे प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटतात बरं?
रिझल्ट छान आहे सर.
छान रिझल्ट आहेत ना, एकदम सुंदर आहेत ना?
हो, सुंदर आहे.
बरं, बाकीच्या हळदीच्या कलर वगैरे वाढ वगैरे चांगल्या पद्धतीने होत आहे ना? आणि आता बाकीच्या राहिले तर हळदीला आपण सोडणार आहे ना? बरं बरं, एक एकदम मला तुम्हाला असे समाधानकारक रिझल्ट किती दिवसामध्ये दिसले?
अं, सहाव्या सातव्या दिवशीपासून सुरू झाले.
सुरू झाले फुटव्याला ना? बरं बरं ठीक आहे. म्हणजे जे अगोदर फुटवे नव्हते आता चांगले फुटवे आलेले आहेत.
हा, चांगले फुटवे आहे.
ठीक आहे ठीक आहे. एकदा आपल्या शेतकऱ्या बांधवासाठी प्रोडक्टचं नाव सांगू शकता का, काय काय आपण घेतलं ते?
Super nutri charger
Super nutri charge plus एकरी एक बॉटल घेतलेली आहे ना?
एकरी एक बॉटल.
हा, दुसरं काय घेतलेलं आहे?
नेक्सा कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस डबल झिरो.
Double zero. शेतकरी बंधूंनो, हे सोडियम आणि क्लोराईड क्लोरीन मुक्त अ, खत आहेत. आता बाजारपेठेमध्ये या गोष्टीची अ, खूप गरज आहे. आता सध्या शेतकरी बांधव अ, सतके सगळे सोडियम आणि क्लोरीनच चे खतं वापरतात. हे खतं आता सध्या वापरणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत दुसरं काय घेतलं आहे?
थायोग्रीन तीन किलो.
थायग्रीन, हा एक एक पॅकेट घेतलं ना तीन किलोचे.
हा, एक
आता शेतकरी बंधूंनो, सध्या जर बघितले सर्व महाराष्ट्रामध्ये पावसानं एवढी मोठी धुमाकूळ घातली म्हणजे पीक अतिशय ट्रेसमध्ये गेलेले आहेत. म्हणजे आता अति पावसामुळे जमिनीतून न्यूट्रिशनचा अपटेक थांबलेले आहे. अं, चांगल्या हेल्थी प्लॉटला सुद्धा फुटव्याचे प्रॉब्लेम येत आहेत. काही शेतकरी बांधवाच्या प्लॉटला फुटवे आलेत पण त्याची हवी तशी ग्रोथ होत नाही. याचं कारण म्हणजे पिकाला आता सध्या जे न्यूट्रिशन कमी पडणं. पण सुपर न्यूट्री चार्जर एकाच आटममध्ये कंपनीने खूप प्रकारचे न्यूट्रिशन दिले, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन चांगला दिला, त्याच्यामुळे पिकाची मुळी सुधारून चांगल्या प्रकारे अन्नद्रव्याचा अपटेक सुधारते. त्याच्यामध्ये कंपनीनं फॉस्फरस दिलेला आहे, पोटॅश सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे ऑक्साईड फॉर्ममध्ये, फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन्ही ऑक्साईड फॉर्ममध्ये दिले आहे. त्याच्यामध्ये सिक्स बी ए दिलेलं आहे, आय बी ए दिलेलं आहे, पुन्हा ग्रीन आल्गी याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये ट्रेस एलिमेंट वापरला आहे, थोड्या प्रमाणामध्ये सल्फर पण आहे. अशा बहुसंख्य गोष्टी एकाच बॉटलमध्ये टाकल्यामुळं तुम्हाला कमी दिवसामध्ये पिकामध्ये अतिशय प्रकारची ग्रोथ पाहायला मिळते. जमीन जर बघितली शेतकरी बंधूंनो, काळी कसदार आहे, पाणी धरल्यामुळे थोडा हळदीचा प्लॉट हा पिवळा पडला, म्हणजे न्यूट्रिशनचा अपटेक थांबलं. पण जसं आपण या प्लॉटला न्यूट्रिशनचं बॅलन्स केलं त्या पद्धतीनं प्लॉट चांगल्या पद्धतीनं ग्रोथ झाला आणि फुटव्याची सुद्धा वाढ चांगली आहे. तुमचं काय म्हणणं आहे, शेतकरी बांधवाला वापरायला सारखं प्रोडक्ट आहे की नाही
हा, वापरण्यासारखा प्रोडक्ट आहे सर.
आणि रिझल्ट कसे वाटतात?
रिझल्ट छान आहे सर.
ठीक आहे. बरेच शेतकरी दरवर्षी याचा वापर करतात, पण काही नवीन शेतकरी ज्यांना ही प्रोडक्ट माहीत नसल्यामुळे एखाद्या एकरसाठी नेऊन पाहतात. आणि एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, याचा ॲप्लिकेशन एकाच वेळेस एकाच प्लॉटला द्यायचं, याचं नंतर ॲप्लिकेशन द्यायची गरज नाही, वारंवार ॲप्लिकेशन करायची गरज नाही. एका ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला छान रिझल्ट येतील. आलेल्या सर्व शेतकरी बांधव कामट्यातून प्लॉट पाणीसाठी आलेत. आता हे पण काका आलेत. सर आपलं नाव सांगा, मोठ्या जोरात थोडं बोला, सांगा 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 काय नाव म्हणले?
परमेश्वर गुरु. तसं घेत नाही बोलणं जास्त. नाव नाव परमेश्वर गुरु.
परमेश्वर गुंगे.
हो.
कुठून आले तुम्ही?
रिसोड.
रिसोड मधून आले ना. हे काका तिथून प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलेत, म्हणजे नेमके इथे रिझल्ट कसे आहेत. तुम्ही न्यूट्री सुपर न्यूट्री चार्ज न्यायलाच आले ना, तिथूनच आले ना?
ना हो. हो.
सुपर न्यूट्री चार्ज न्यायलासाठी आले. तर योगायोगाने इथं आल्याच्या नंतर आम्ही प्लॉट व्हिजिटवरच होतो, तर या काकाला सुद्धा आपण हा प्लॉट दाखवलाय. काका खरं सांगा, कंडिशन कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान.
छान आहे ना?
हो.
तुमच्या भागामध्ये अशा हळदी आहेत का?
नाही.
नाहीत ना?
नाही.
एकदम सुंदर आहेत ना हळद?
सुंदर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.